पंच्याहत्तर मध्ये शेतकऱ्यांचे उठाव झाले होते, ते कोणत्या भागामध्ये झाले होते यावर MPSC विचारलेला प्रश्न. ऑप्शन दिलेले आहेत भिंबडी, शिरूर, पारनेर, नगर, इंदापूर, हवेली, बागलाण, सातारा, तासगाव, शिराळा, जत, मलकापूर, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर आणि रत्नागिरी. तर यामध्ये मलकापूर या ठिकाणी झाले नव्हते, म्हणजे क ऑप्शन एलिमिनेट आपण केला तर दोन निघून जाईल, चार निघून जाईल, काय एक आणि तीन. तर लक्षात ठेवा यामध्ये उत्तर आपलं आहे अ ब ड, म्हणजे भिंबडी, शिरूर, पारनेर, नगर, इंदापूर, हवेली, बागलाण, सातारा, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर आणि रत्नागिरी. मे अठराशे पंच्याहत्तर मध्ये सुपे म्हणजे पुण्यातील हे ठिकाण आहे, तिथे शेतकऱ्यांचा पहिला उठाव झाला होता. यामध्ये मारवाडी, गुजर आणि सावकारांवर हल्ले केले गेले होते, कारण अठराशे चौऱ्याहत्तरला सरकारने सारा कमी करूनही त्याची अंमलबजावणी झाली नव्हती, त्यामुळे पुणे, सोलापूर, सातारा या भागामध्ये शेतकऱ्यांनी बंड केलं होतं. च्या शिरूर तालुक्यातील कर्धे या गावापासून याची सुरुवात झाली होती आणि भीमथडीमधील मुधाडी या गावात याचा शेवट झाला होता. माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.